हाय गाईज, कसे आहे सगळे? मस्त मजेत असणार आहे. आणि आज गौरीचा तिसरा दिवस आहे. तर आज आल्या दिवशी सुरुवातीला आल्या आल्या चहा पाणी आणि नंतर ना मग भाजी भाकरीचा नैवेद्य. दुसऱ्या दिवशी असतं पुरणपोळीचा नैवेद्य आणि सगळी मिठाई वगैरे जेवढं काय आणणार तेवढं ठेवायचं. आणि आज तिसऱ्या दिवशी दही भाताचा नैवेद्य असतो आणि गौरी दोरं घेतात, म्हणजे गौरी विसर्जन म्हणजे ठेवतात बांधून बॉक्समध्ये वगैरे असं. तर आज तिसरा दिवस आहे, तर बायका वगैरे सगळ्या बोलवल्या त्या आणि आज दही भाताचा नैवेद्य असतो आणि आरती वगैरे करायची आणि जेवढं काय ठेवलं आहे ती सगळं काढून आपलं भरून ठेवायचं जिथल्या तिथं. तर आज आहे बघा. तर <clears throat> तुम्ही पण या सगळे दोरं घ्यायला, तुमच्या पण घरी असेल आणि खूप मस्त वाटते, हॅप्पी. बघा आता बायका आल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते कसं हॅप्पी वाटतंय आणि छान. आणि माझ्या मोबाईलमध्येच आरती लावायची, त्यामुळे तुम्हाला आरती काय बघायला भेटणार नाही, कारण आता लाईट पण नाही. टेप लावला असता पण लाईट पण नाही आहे. चला आपण जाऊया महालक्ष्मीकडे. नाही जायचं की
जायचे.
झाल्यावर एवढं.
दोरं किती?
हळू.
नाव घ्या नवऱ्याचं झाल्यावर सगळं.
आता खाली ठेवा ती वटीत, वटी.
काय घेती?
काय घेता? काय घेता?
महालक्ष्मीचे दोरे.
झालं का?
तोंडाला सुख, शांती, समाधान, गुरं ढोरं.
गुरु.
काय म्हणतात?
घराला शांती, सुख,
समाधान, सौभाग्य.
सौभाग्य, धन्याला सुख, मुलाबाळांना सुख, नातू परतुंडाला सुख.
काय म्हणतात?
धन्याला सुख, पोराबाळांना सुख, नातुंडाला सुख, शांती, समाधानी.
नंदन राहिली का? नणंद राहिली नाही ना, ती गायकवाड बाई किती आली.
तुमच्यापासून सुरुवात होते.
तुम्ही मोठे.
गायकवाड बाई किती? पाणी घालते वाकून. मग सोमनाथ.
मेरे भाषे में बोलने को आएगा.
हे कोण राहिले का मामा?
ह्या दोन एक राहिले.
ए.
तिघी जण राहिले त्या बघा.
नाव घ्यायचं तर जायचं जायचं.
बस खाली, खाली बस.
हा.
चला, कोण राहिलं?
ए घ्या, लाजायचं कशाला? खाता पेता त्यांच्या नावाने होय, परत परत खाता की. हा हा.
गौऱ्या आल्यात ना?
हा, माहेरी आली की मी.
हा.
बरं, मी हे घेते. तुळजापूरचे आंबे का माझे आंबे, तुळजापूरचे आंबे का सात कमानीच्या आत. अतुलरावांचं नाव घेतलं रे, द्यावी मला जन्मभराचे साथ.
हे घ्या ग पटापटा, लाजू नका. चाई किला तो देणार नाही.
हळद लावते किंचित, कुंकू लावते खसखसीत, सचिन रावांचं नाव घेईल पूर्व पुण्य संचित.
बर बर, तू घे ग, चला परत तू.
नाव घ्या, नाव घ्या. ओ, मी घेते काकू.
घे घे.
नाव घ्या, नाव घ्या, कशाला करता गजर? नाव घ्या, नाव घ्या, कशाला करता गजर? अभिजित रावांचं नाव घ्यायला सर्वात पहिले मीच असते हजर.
Bye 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 bye.
एक नंबर लावला पुढे येऊन सगळ्यात.
आता कोण आहे? आता कोण आहे?
कुठलं तरी घ्या ना, आवरा. हो, नाही.
येता की.
तुम्ही एकटेच राहिलाय.
हे घे लवकर. भाभी, झालं, सगळ्यात झालं, किती राहिली?
ले लो ना.
घेतलंय, घे, घेतलंय घेतलंय. घेतलंय घेतलंय.
बनाव कुठलं काय जेवायचंय?
सबको मालूम पड़ेगा ना तुम्हारे आदमी का नाम.
हमारा भैया का नाम सबके सामने लेने का.
नहीं.
अभी वो वैसा.
बोलो बोलो जल्दी.
उखाणे.
अरे नाही वो.
सबके हो गए.
ए, तू घेतलं का? ए, हिने घेतलं का?
भाभी, खाली नाम ले लो, कोई बात नहीं.
बालेंद्र मिश्रा.
हा हा हा.
अभी आप ले लो.
ऐसा ऐसा राहू दे. त्याला नाही.
ये नहीं, बोले ना ये.
कुछ नहीं.
कुछ भी रहने दो, बोलो, हम सीखेंगे, बोलो बोलो.
फूल गिरता है जमीन पर, उठाते तो सब है, प्यार तो एक करते पर निभाते सिर्फ हस्बैंड है.
हा.
इतना अच्छा है और बोल रहे हैं.
बहुत अच्छा, बहुत अच्छा.
घ्यायचंय. आठवलं का?
आठवलं नाही, मी बघून बोलणार.
बोल, कसंही बोला.
अंगणात होती तुळस, तुळशीला लावते दिवा, अभिजित रावांसारखा जोडीदार जन्मोजन्मी हवा.
Bye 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 bye.
बोल बोल बोल.
चला घ्या बाय, चहा प्या.
काय करते?
बघा की बोट कशी काय उमटले ते, हळदी कुंकू लावलं. जेवढं फोटो काढाल तेवढं काढच वाटतंय. तीनलाच काढायचं म्हणती अहो, तीनलाच काढायचं म्हणून आई म्हणते की सातला काढायचं. हे म्हणती तीच तिचं गळ्यातली द्यायची म्हणते.